मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांनी घेतली जलजीवन मिशनच्या कामाची झडती. अचानक दिलेल्या भेटीने यंत्रणा खडबडली. जालना जिल्ह्यात जलजीवन मिशनच्या कामाची चर्चा सुरू असताना आज बुधवार दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांनी उटवद आणि डुकरी पिंपरी गावाला अचानक भेट दिली. दरम्यान या गावात jaljivan mishan अंतर्गत सुरू असलेल्या कामावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आज जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांनी टँकरद्वारे पाणी पुरवठा होत असलेल्या गावांना अचानक भेटी दिल्या. या गावात jaljivan mishan अंतर्गत मोठ्या प्रमाणात कामे मंजूर असूनही त्या गावांना टँकर कसे लागले, जलजीवन मिशनचे काम पूर्ण का केलं नाही, टँकर व्यवस्थित चालू आहे किंवा नाही, पुरेसा पाणी पुरवठा होतो किंवा नाही याबाबत प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली आहे. यावेळी पाणी पुरवठ्याचे स्रोत, विहिरी, बोर, पाण्याच्या टाक्या इत्यादी कामांचीही पाहणी केली. दरम्यान त्यांनी ग्रामस्थांसोबत प्रत्यक्ष संवाद साधलाय. यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक, जलजीवन मिशनचे कंत्राटदार, पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता, उपअभियंता यांना योग्य त्या सूचना देण्यात आल्यात. यावेळी त्यांनी गुत्तेदारावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जलजीवन मिशनचे काम वेळेत पूर्ण केलं असतं तर गावावर पाणी टँकरने पुरवठा करण्याची वेळ आलीच नसती. यावेळी पाणी पुरवठा विभागाच्या कार्यकारी अभियंत्या श्रीमती कानडे, उप अभियंता मेहत्रे देशमुख, गटविकास अधिकारी संदीप पवार, अतिरिक्त गटविकास अधिकारी घोळवे, अरुण पगारे, टँकर कंत्राटदार कोटवार यांच्यासह सर्व कार्यालयीन यंत्रणा हजर होती. मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांनी उटवद, डुकरी पिंपरी या गावांना भेटी देऊन टँकरचीही तपासणी केली. यावेळी उटवदचे सरपंच KS Pakhare, ग्रामविकास अधिकारी प्रवीण पवार, उपसरपंच बबनराव टेकाळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.